नमस्कार. umred विधानसभा क्षेत्रात होऊ घातलेल्या सार्वत्रिक निवडणुकीच्या संदर्भाने आम्ही भिवापूर तालुक्यातील जवळी या गावी पोहोचलेलो आहोत. येथील मतदारांच्या मनातील कौल जाणून घेण्यासाठी आम्ही मतदारांच्या काही प्रतिक्रिया आमच्या चॅनलच्या माध्यमातून पुढे ठेवण्याचा प्रयत्न करत आहोत. जाणून घेऊया येथील मतदारांच्या मनातील आमदार कोण. येत्या 20 तारीख नोव्हेंबरला umred विधानसभेची निवडणूक होऊ घातलेली आहे. 11 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणामध्ये उभे आहेत आणि 11 पैकी एक कोणता ना कोणता उमेदवार निवडून येईल. काय वाटते तुम्हाला या 11 उमेदवारांपैकी सरस उमेदवार आणि चांगला उमेदवार जो निवडून यायला पाहिजे आणि umred क्षेत्राचं नेतृत्व केलं पाहिजे असा कोण चेहरा आहे?
सुधीर पारवे.
सुधीर पारवे हे umred विधानसभेचं नेतृत्व करतील असं तुम्हाला वाटते? होळीला काय वाटते या विधानसभेमध्ये umred विधानसभा क्षेत्राचं नेतृत्व कोण करेल?
सुधीर पारवे.
सुधीर पारवे. काय नाव दादा आपलं?
नरेश तिडके.
तिडके. कुठं राहणार आहे?
जेवढी.
जवळ राहता. येत्या 20 नोव्हेंबरला umred विधानसभा क्षेत्राची निवडणूक होणार आहे. काय वाटते कोण येईल निवडून?
मला वाटतं पंजा यायला पाहिजे.
म्हणजे यायला पाहिजे, म्हणजे परिवर्तन व्हायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं? सत्ता पलटली पाहिजे.
काहून तर आमच्या शेतीमालाला भाव काहीच नाही.
बरं.
झिरो बजेटमध्ये आहे. आता हल्ली 3500 रुपये विकून आलो सोयाबीन.
आजच विकलं का तुम्ही?
मंगळवारी.
किती किती विकलं?
20 क्विंटल.
20 क्विंटल. अच्छा, त्यामुळे तुम्ही यावेळेस काँग्रेस
खूपच त्रस्त झालो ना आम्ही शेतकरी.
अच्छा, या सरकारपासून त्रस्त असल्यामुळे यावेळेस महाविकास आघाडीची सरकार बसली पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
हड्डे हड्डे.
हरडे नाही आहे ना निघणार. हरडे कुठे? घरडे आहे.
हड्डे का हड्डे तर आम्हाला का माहीत हड्डे हो ना तर.
आजी घरडे, प्रमोद घरडे आहे.
हो.
तर प्रमोद घरडे सोबत काँग्रेसची फाईट होईल ना?
नाही.
हा.
हो हो, दोघात.
हा, कोणाची फाईट होईल?
दोघात आता येईन आता.
हा, दोघातून एक येईल ना? बरं बरं, ठीक. हे सांगा, कोणता माणूस असा वाटते जो तुमच्या मताचं काम करू शकते बा म्हणून?
कोणीच नाही करत, उगं तात्पुरत हो हो म्हणते आणि मग सपाक हो देते.
हा. एकही काम नाही करत, बरोबर?
बापा का केलं?
ना? मग तुम्ही आतापर्यंत मतदान करत आले की नाही करत आले?
काऊन नाही करू?
कोणाला करत आले?
मतदान करणं आपल्याला गरज आहे.
बरं, आतापर्यंत कोणाला केलं तुम्ही मतदान?
मोदीला केलं.
मोदीला. मोदी मोदी नाही उभा आपल्या इथून.
हो. नाही नाही आहे.
हा.
पण आज पावत होत तर केलंच ना.
हो, ते लोकसभेत केलं तुम्ही, तर मोदीला नाही केलं, भाजपाला केलं.
हं? हो. हा, भाजपला.
बरोबर आहे, कमळला केलं.
कमळले केलं.
आता पंजाला करणार आहे?
हो.
आता पंजाला करणार की कमळला करणार आहे?
कमळले करू ना तर पंजाले आमच्या मनावर आहे, आम्ही काही कोणाला शोधून नाही सांगणार आहोत.
अहो आजी, मोदीजी तू भक्त आहे, मोदीला तू आधी केलेला आहे, बरोबर आहे?
हो हो.
मोदीचं काय आहे चिन्ह?
काय आहे?
कमळ.
कमळ आहे.
हा.
कमळले देऊ ना आम्ही.
हा, बरं बरं, ठीक आहे. तर आजीचं यावेळेचं मत जे आहे ते मोदीला असणार आहे, कमळाला असणार आहे. त्याच्यामुळे या ठिकाणी चौफेर असा आम्ही लोकांचा कौल जाणून घेण्याचा प्रयत्न केला. या ठिकाणी मिश्र असा प्रतिसाद कमळाच्या बाजूनं, पंजाच्या बाजूनं दिसून येतो आहे. पुन्हा आपण दुसऱ्या गावाला जाऊन मतदारांचा कौल या विधानसभेत काय असणार आहे ते जाणून घेण्याचा प्रयत्न करू. सांगा, मतदान कोणाला आहे?
मतदान आता सरकार पलटी पाहिजे ना, काँग्रेस पाहिजे.
पलटली पाहिजे, काँग्रेस निवडून आली पाहिजे.
निवडून आली पाहिजे, याच्यात काही दम नाही.
बरं बरं बरं. सांगा, काय म्हणणं आहे आपलं?
बालू राऊत.
नाव काय?
बालू राऊत.
कुठे राहतात?
जवळी.
जवळी. राऊत म्हणजे पाटील. काय म्हणता, काय कोणाला काय मतदान आहे यावेळेस?
सांगितलं ना तर कोणाला मत हा.
काँग्रेस. का बरं काँग्रेस?
काहून का म्हणजे भाव नाही ना सोयाबीनले.
फक्त एका कारणामुळे का सोयाबीनला भाव नाही म्हणून?
कारण सगळे झाले भाव नाही ना, कसं करायचं?
कुठल्या कुठल्या कारणामुळे तुम्ही त्रस्त आहे ते सांगा.
सगळे झाले आहो ना आम्ही तर पूर्ण.
पूर्ण त्रस्त आहे.
मी 10 वर्ष कमळला चान्स दिला, तरक्की काहीच नाही झाली.
हा हा, बरं
अजून त्याच मार्गी जाऊन हे बरोबर नाही ना.
बरं. काय बंधू, नाव काय तुमचं?
मुकेश महापुरे.
कुठं राहता तुम्ही?
पाचगाव गिट्टी गदान.
पाचगाव गिट्टी नाही, एवढ्या दूर धंद्यासाठी येता का?
का करता, पोटा पण हिंडा लागतो.
बापरे, बरंच दूर जावं लागते पोटापाण्यासाठी.
हो, nagpurहून सकाळी खरेदी करावं, इकडे चाललं मग सकाळी 8 वाजता.
हा हा, खरेदी nagpurहून करता.
हो.
किती गावं घेता एका दिवशी?
10, 15, 15 गावात पक्के राहते.
15 गाव होते. किती वाजेपर्यंत धंदा सुरू राहते हा?
8 वाजेपर्यंत.
8 वाजेपर्यंत. बरं, आता तुम्ही गावागावामध्ये फिरून आलेले आहेत, काय वाटते गावागावामध्ये काय कोणाचा माहोल दिसला तुम्हाला लोकांचं?
पंजाच्याच माहोल वाटते बाबा.
पंजाचा माहोल वाटते. कोण?
पंजा म्हणजे आता इकडं umred परिसरात ते.
हो हो, तुम्ही तुमचं वोटिंग आहे ना umred विधानसभामध्ये?
हो. हो.
अच्छा अच्छा, पंजाला देता तुम्ही है ना?
आम्ही पंजालाच देतो.
Very good. या ठिकाणी काँग्रेसचे उमेदवार जे आहेत संजय मेश्राम यांच्या बाजूने सुद्धा व्यावसायिक आहे, जे कमीत कमी एका दिवसाला 15 गावं मध्ये जाऊन आपला व्यवसाय करतात. त्यांनी सुद्धा गावागावातील जो मतदारांचा कौल आहे तो पंजाच्या बाजूने, काँग्रेसच्या बाजूने असल्याचं या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. अजून पुन्हा आपण पुढील गावात जाऊन काही लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. या निवडणुकीमध्ये 11 उमेदवार रिंगणामध्ये आहेत. काय वाटते आपल्याला, कोणता उमेदवार चांगला राहिला पाहिजे आणि तो निवडून आला पाहिजे?
संजय मिश्रा.
संजय मेश्राम. काय नाव तुझं?
मंगेश अशोकराव वाडाई.
मंगेश वाडई. कुठे राहता आपण?
नांद.
नांदला. येत्या 20 नोव्हेंबरला umred विधानसभा क्षेत्राची निवडणूक होऊ घातलेली आहे. 11 उमेदवार रिंगणामध्ये आहेत. त्या 11 उमेदवारांपैकी कोण असा चांगला उमेदवार असायला पाहिजे चेहरा म्हणून, आमदार म्हणून umred विधानसभेचा, असं तुला वाटतं?
प्रमोद घरडे.
प्रमोद घरडे. काय चिन्ह त्यांचं?
कढई.
कढई. यावेळेस कढई जोर मारेल असं वाटते तुला?
100%.
क्या बात आहे. हा सांगा.
राजू सोमाजी चाचरकर.
हा चाचरकरजी, काय वाटते यावेळेस कोण निवडून येईल?
ना. ठीक आहे. प्रमोद घरडे.
प्रमोद घरडे, कढई. चला ठीक. कोण येईल बा म्हणून?
माहोल आहे आता काय,
माहोल कोणाचा आहे?
पंजेवाल्याचा आहे नाही आता आहे भाजपवाल्याचा आहे.
अच्छा, म्हणजे सामना जो आहे पंजा आणि बीजेपीत होईल है ना, आणि दोघांमधून एक उमेदवार निवडून येईल.
हो.
भगवानपूरमध्ये पंजा आणि बीजेपी, काँग्रेस आणि बीजेपीमध्ये लढाई होईल. पंजा आणि कमळ या चिन्हाच्या बाबतीमध्ये काही लोकांचा कौल आहे, परंतु या ठिकाणी भगवानपूर या क्षेत्रामध्ये महत्वाचा कौल जो दिलेला आहे का मतदारांनी, हा काँग्रेसच्या बाजूने दिलेला आहे.
नमस्कार जी.
नमस्कार जी, नमस्कार.
हा, काय नाव आहे आपलं?
रमेश भुसारे.
किती वय आहे?
वय आहे 80.
80. कुणाला मतदान करत आले आतापर्यंत?
हं?
आतापर्यंत कोणाला मत देत आले?
मग आता मी आता जे उभे राहिले ते आता मत म्हणजे
नाही, आतापर्यंत कोणाला देत आले? ते तर गेलं मतदान तुमचं, कोणाला देत आले आतापर्यंत?
ते का लक्ष ठेवून ते काही नाही करा आता.
बरं, आता कोणाला देणार आहे?
हं? आता चालणार आहे कमळणं पणजी आमच्या गावात.
दोन्ही चालणार आहे.
हा.
म्हणजे खरी लढत जी आहे कमळ आणि पंजामध्ये होईल. कोणाचं पराठा
लढाई आता येते कोण नाही कोण सांगन कोण.
सांग. बरोबर आहे, पण दोघांमध्ये लढाई होईल.
हो.
कमळ आणि पंजामध्ये. बरं.